हे सात हे सात हजार, हे सात हजार डबा, हे पंच्याहत्तरशे, हे शहात्तर, हे हे एक्क्याऐंशी, हे ब्याऐंशी, हे डबल ब्याऐंशी, हे ब्याऐंशी पाच, हे त्र्याऐंशी, हे चौऱ्याऐंशी, हे पंच्याऐंशी, हे पंच्याऐंशी पाच, हे शहाऐंशी, हे सत्याऐंशी, एक दोन सत्याऐंशी, सत्याऐंशी, हे सत्याऐंशी पाच, हे अठ्ठ्याऐंशी, हे अठ्ठ्याऐंशी, एक अठ्ठ्याऐंशी वका नंबर एक तीनशे हे अठ्ठ्याऐंशी रुपये एक दोन फक्त अठ्ठ्याऐंशी.
एक हजार. पाच. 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 पाच का?
सदो सदोतीसशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. सदोतीसशे पंचावन्न. आता हे शेवटचा आहे का राहिलेला?
हा, शेवट.
बरा गेला, बरा गेला.
बरा गेला नाही काही.
सदोतीस आहे का लेवल बघू एकदा.
आहे ना. तुम्ही कोणत्या चॅनलची?
Hello market Nashik.
आमचा शेतकऱ्याचा व्हिडिओ काढायला पाहिजे ना.
माऊली, गाव आपलं?
खडक ठिकाणी.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. सदोतीसशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. अकरा हजार तीनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, अक- अशोका आहे काही? अशोका,
व्हिडिओ.
अशोकाच आहे ना?
हा, असं.
धन्यवाद. अकरा हजार तीनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर अकरा हजार तीनशे रुपये शेकडा. जोडी मस्त बांधली आहे. चला ठीक. सेट काय भाव गेली? तेरा हजार सहाशे अकरा. घ्या भाऊ. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, तेरा हजार सहाशे अकरा. कोणती व्हेरायटी दादा? अशोका. किती दिवसाची? हं? दीड महिना. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? मुळाने, तालुका? धन्यवाद दादा. तेरा हजार सहाशे अकरा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोथिंबीर चौतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, चौतीसशे. त्रेसष्टशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो. सहा हजार तीनशे पाच रुपये शेकडा. आयला जोडी आहे का काय?
चला शेतकरी.
जोडी लहान आहे मित्रांनो. एकवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
दीडशे वाटप आहे जरा.
जोडी आहे का काय?
शेतकऱ्याच्या हाताने भरायचं.
छत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी तीन हजार सहाशे रुपये शेकडा, तीन हजार सहाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेथी हा बारीक तुकडा आहे, तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, तीन हजार रुपये क्विंटल. क्या बाल चार हजार शंभर रुपये क्विंटल, एकेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक चार हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. सहा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुपर माल सहा हजार रुपये, सहा हजार पंजाब माल सहा हजार गेला ना. खेकडा नाही का? हो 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 हो. पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा हलका माल पाहू शकता मित्रांनो. पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. ही लालिमाच का माऊली?
लाली मग
तुमचा परत सांगा ना, किती भाव गेला तुमचा? अठ्ठावीसशे.
हे अठ्ठावीसशे गेलं, हे पंधराशे गेलं.
आणि भाऊचं एकतीसशे ना?
त्यांचं एकतीसशे रुपये.
धन्यवाद दादा. आता म्हणजे एकत्र येईल इकडे. साडे बत्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. माऊली तेहतीसशे पन्नास मिळाला, भेटला भाव.
चोवीसशे रुपये दिसतोय, पण ते दोन फुटले परत खालचे.
एक नंबर माल ना? एक नंबर माल ना?
बावीसशे रुपये केले. या आबी येड्यावानी करतोय का नाही देण्याचं.
तेहतीसशे पन्नास रुपये क्विंटल.
हा, मग ते तुला सांगत नाही तर तू कॅन्सल करतोय वराडे.
लेबल ठेवा पडते. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
मग आपलं कसं आहे त्याच्यात गपचीत राहायचं ना. चल मानोरी चिन्ह.
माऊली कुठले गाव कोणतं आपलं? तालुका सिन्नर. धन्यवाद दादा. ओके. तेहतीसशे पन्नास हायेस्ट भाव,
हा, हे गेले पस्तीसशे तिकडं.
मोठा माल होता.
मोठं माल होता.
मोठा माल ना, सुपर. धन्यवाद. सेंचुरी आणि टोकिटा मिक्स काय भाव मिळाला दादा आज? साडेआठ अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल. चला चांगले गेले. बरं आहे का भाव का कसं? आता आम्हाला याच्यातलं काही माहीत नाही. समाधानकारक भाव आहे. माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
संगमनेर अकोला.
धन्यवाद दादा. साडे अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. एवढ्या दुरून आले कमाल आहे बा, म्हणलं पाहिजे तुम्हाला.
हो.
साडे अठ्ठावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गाजर काय हरकत नाही. हे काय भाव गेले आपण भरतोय?
हां, तीन हजार रुपये क्विंटल.
तीन हजार.
अरे सोड, तुला नाही घेत, <laughs> टेन्शन घेऊ. तीन हजार रुपये क्विंटल. चला, धन्यवाद दादा. एकदम सुपर माल. हा.
सटका सटका.
सटका. <laughs> काय काय नाव आहे इथं? पायर पाडा म्हणजे कुठे आलं माऊली?
गुजरात, गुजरात.
गुजरात. अच्छा. पंचवीसशे सटका व्हेरायटी. घ्या, लेबल ठेवून द्या.
पंधराशे झाले.
अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल.
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, चोवीस दोन पंचवीस, पाच करा, सव्वीस.
लेबल द्या. अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती तलवार आहे का? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
हा, राहुरी.
गाव, तालुका?
सुरगाणा.
सुरगाणा. धन्यवाद. अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. हजार तीनशे रुपये क्विंटल. साकोरे पाडा का तुमचं आहे? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, तालुका कोणता येतो? कळवण. धन्यवाद. त्रेपन्नशे रुपये क्विंटल. पाच हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तुमचं म्हणणं बरोबर आहे.
पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
ठाकुरेपाडा.
तालुका?
बोल ना.
धन्यवाद. पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. अकराशे रुपये क्विंटल. मडके जाम म्हणजे दिंडोरी का?
हा, दिंडोरी, दिंडोरी मध्ये.
अकराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Saint variety. चला, चांगले गेले.
शेळीला का येते ना?
येतात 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 ना.
येतेस का?
स- आवक कमी आहे ना खूपच आज.
कमीच गेली त्या माना, कमीच गेली, नुकसानी झाल्या जास्त ना. पाऊस जास्त नुकसानी झाल्या.
किती गोण्या आणल्या होत्या?
अ, बावीस गोणी होत्या.
कोणती व्हेरायटी दादा ही?
अ, ही सेंट.
सेंट व्हेरायटी, बाराशे पंच्याहत्तर.
सेंट बाराशे पंच्याहत्तर रुपये गेली.
धन्यवाद दादा.
पावसाने जास्त बेकारी झाली.
हां, गावाचं नाव सांगा ना एकदा.
पाऊस जास्त पडला त्यामुळे. जांबुडकी, तालुका दिंडोरी,
तालुका? जिल्हा नाशिक. धन्यवाद.
जिल्हा नाशिक.
बाराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तसा माल आहे का हो माऊली? सेंट आहे का? कोणती आहे?
हा, ये अक्षय दिवे.
कोणती व्हेरायटी? अक्षय दिव्या. काय भाव गेली तर?
ही तो पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये क्विंटल. गावाचं नाव सांगा ना एकदा.
वडाळेवणी.
तालुका?
वडाळेवणी.
वणी, कळवण.
कळवण.
धन्यवाद दादा. पंधराशे रुपये क्विंटल. घ्या.
माऊली, किती माल आणला होता आज?
दोन पोते.
तो आम्हाला कुरमुऱ्याचे भाव सांगा ना, कुठून कुठपर्यंत लेवल आहे?
अडोतीसशे पासून छप्पनशे रुपयापर्यंत.
अडतीसशे ते छप्पनशे. चांगले माल ना? तुमचा एकावन्नशे गेला.
एकावन्नशे.
माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
लखमापूर, दिंडोरी जिल्हा, नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा. म्हणजे हा एकावन्नशे ना? चला, चांगला करा. चार हजार चारशे रुपये क्विंटल घेवडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा जाड प्रकारचा माल आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चार हजार चारशे रुपये क्विंटल. काम आहे ना? अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. कोणती व्हेरायटी हो? पाच हजार आठशे रुपये क्विंटल. साकोर आहे का गाव?
शिरंगरी.
शरंगती व्हेरायटी.
हम्म एका नंबर माल आहे सगळा सारखाच.
चला, चांगला गेला. सुपर, एक नंबर माल.
एक तुला एक बी कुएल शेंग दिसणार नाही त्यावर.
आता हायेस्ट भाव झाला का? बघू अजून जातो का वरती भाव. अठ्ठावन्नशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
सगळा सारखाच आहे, खालदार फोडलास तरी.
धन्यवाद.